श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आजचा विषय खूप सुंदर असा होणार आहे. हरतालिका हा व्रत येणार आहे. हरतालिका या व्रत जो येणार आहे या व्रताचे बरेचसे थोडेफार नियम असतात, ते नक्कीच आपण जाणून घेऊ. बऱ्याच महिला हे पहिल्यांदा व्रत करत असतात म्हणून त्यांना माहिती नसते हा व्रत कुणी करावा, तसेच हा व्रत विधवा महिला करू शकतात का, गर्भवती महिला करू शकतात का, सुतक असेल, मासिक धर्म आला असेल तर काय करावं, तसंच शिवपिंडी कोणत्या वस्तूची बनवावी किंवा देवघरातील वस्तू शिवपिंडीची आपण पूजा करावी की घरात नाही केली पूजा डायरेक्ट मंदिरात करू शकतो का, असे बरेचसे प्रश्न जे असतात त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की हरतालिका ही जी असते ही येणार आहे आपली सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी. हरतालिकेचा व्रत जो असतो हा सगळेच करू शकतात. हा व्रत माता पार्वतीने भगवान शिवांना म्हणजे पती म्हणून मिळावा म्हणून हा व्रत केलेला होता. ही उपासना केली होती त्या दिवशी आणि त्यांना भगवान शंकर हे पती म्हणून मिळाले होते. माता पार्वतीचे वडील जे होते हिमालय जे होते ते त्यांचा विवाह विष्णूंसोबत करणार होते, पण माता पार्वतीला मात्र त्यांचा पती म्हणून स्वीकारणार होते, फक्त शिवांना स्वीकारणार होत्या. म्हणून त्यांनी घरून पळून त्यांच्या सखी ज्या होत्या त्या पळून घेऊन गेले आणि त्यांनी अरण्यामध्ये जंगलामध्ये हा उपवास केला होता, ही उपासना केली होती आणि त्या उपासनेचं फळ त्यांना मिळालेलं होतं, म्हणजे भगवान शंकर हे पती म्हणून मिळाले होते. म्हणूनच कुमारिका ज्या सुद्धा असतात त्या कुमारिका हा व्रत करू शकतात चांगला पती मिळावा म्हणून, आणि महिला सुद्धा आपल्या पतीचं दीर्घायुष्य व्हावं तसंच जन्मोजन्मी हे पती मिळावे यासाठी तर हा उपवास सगळे करू शकतात. त्यानंतर दुसरा प्रश्न असा बघा, विधवा स्त्रिया हा उपवास करू शकतात का किंवा ही पूजा करू शकतात का? विधवा स्त्रियांनी हा उपवास करावा ह्या जन्मात तर ठीक आहे, आता जे काही घडलं, पण पुढच्या जन्मी आपल्याला तेच पती मिळावे आणि त्यांचं दीर्घ आयुष्य व्हावं पुढच्या जन्मी, यासाठी आपण उपवास करू शकतो. पूजा वगैरे नाही करायची, मात्र उपवास आपण करायचा आहे. त्या दिवशी ज्या प्रकारे उपवास करत असतो त्या पद्धतीने उपवास करायचा आहे. दुसरं म्हणजे बघा, गर्भवती महिलांनी उपवास करावा, पूजाविधी करावी का? तर पूजा वगैरे करायची नाही, फक्त तुम्ही उपवास करू शकतात. जे तुमचं फराळ वगैरे असेल उपवासाचं ते खाऊन तुम्ही उपवास करा, तुमची तब्येत सांभाळून तुम्हाला उपवास करायचा आहे. दुसरंच म्हणजे बघा, मासिक धर्म आला तर मासिक धर्म आला तर कुठलीही पूजा वगैरे करायला तुम्हाला चालणार नाही, फक्त उपवास तुम्ही करायचा आहे. आणि तसेच सुतक असेल हाच नियम चालेल की फक्त उपवास तुम्हाला करायचा आहे. हा उपवास करत असताना कसा करावा? हा उपवास करत असताना एकादशीसारखा हा उपवास तुम्हाला करायचा आहे, जे दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. जेव्हा आपण पिंड आपण तयार केलेली असते तिथे नैवेद्य वगैरे दाखवायचा, आरती वगैरे करावी, त्यानंतर आपण उपवास सोडू शकतो. ठीक आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की या उपवासाला कोणते कोणते पदार्थ चालतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या रूढी परंपरा असतात. आपल्या भागामध्ये ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्या आपण पाळायच्या आधी प्रयत्न करायचा आहे. कारण बघा, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या रूढी परंपरा असतात, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे खाल्लं जातं, म्हणजे जे प्र आपण उपवासामध्ये घेत असतो.
कोणाची तब्येत बरी नसते ते साबुदाणा घेत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. उपवासाचे फळं जे म्हणजे फळं जे असतात किंवा उपवासाचे पदार्थ जे असतात ते तुम्ही खाऊ शकतात तुमच्या भागामध्ये खात असतील तर. आमच्याकडे मी तरी असा उपवास करते की फक्त राजगिऱ्याचे लाडू जे असतात किंवा राजगिरा असतो तो दुधासोबत किंवा राज राजगिऱ्याचा लाडू अशा प्रकारे खात असतो, किंवा नारळ आपण फोडत असतो त्या नारळाचा प्रसाद म्हणजे ओलं खोबरं ते थोडं आपण खात असतो आम्ही. दूध वगैरे चहा दूध असं पिऊन आम्ही उपवास करत असतो. तुम्हाला ज्यूस वगैरे चालतील, फळांचे ज्यूस असतात ते तुम्ही घेऊ शकतात घ्यायचे असतील तर, पण मात्र मी नाही घेतलेले आतापर्यंत म्हणून मी नाही सांगेल. तुमची इच्छा तुम्हाला तुमच्या भागात जसे करायचे तसे उपवास तुम्ही करू शकता. ठीक आहे. आता दुसरं आलं बघा, शिवपिंडी जी बनवणार आहोत आपण, कारण मी बनवताना जो व्हिडिओ आता यावेळे बन-, यावेळेस बनवलेला आहे त्यामध्ये तांदूळाचा वापर केलेला आहे. मागच्या वर्षी मला वाळू मिळाली होती आणि इकडे खूप पाऊस असल्यामुळे यावर्षी मला वाळू भेटतच नव्हती आणि बाहेर जाणंही होत नव्हतं, म्हणून मी तांदूळांचा वापर केलेला आहे. बघा, जोपर्यंत आपल्याला वाळू मिळते तर वाळूचीच शिवपिंड आपण बनवायची आहे. आम्ही ज्या दिवशी पूजा करणार आता हरतालिकेची त्या दिवशी वाळू वापरू, कुठूनही आणू भलेही पूजेसाठी, पण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवताना मी सांगितलं देखील आहे तुम्हाला. तर वाळूचीच शिवपिंड आपल्याला बनवायची आहे. नाहीच मिळाली, नाहीच शक्य झालं, पण आपल्याला पूजा मात्र घरीच करायची आहे. आधी शिवपिंड बनवून आणि नंतर मंदिरात करायचे. बऱ्याच महिला काय करतात, कारण माझं बघण्यात येतं की बऱ्याच महिला काय करतात, घरी पूजा करत नाही, डायरेक्ट शिव मंदिरात पूजा करत असतात. तर नाही, असं चालत नाही. आपण आपल्या घरामध्ये भलेही तुम्ही एकटे पूजा करणार असणार, तुमच्या घरामध्ये तुम्ही जॉबला जात असणार, कुठेही जा तुम्ही, घरात पूजा तुम्ही पाटावरती छोटीशी शिवपिंड बनवा आणि नंतर तुम्ही मंदिरात पूजा करा किंवा जॉबला वगैरे कुठेही मंदिरात नाही त्या दिवशी दर्शन झालं ठीक आहे, पण घरात तरी तुम्ही पूजा करायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला वाळू नाही मिळाली तर जसं मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये तांदूळ घ्या, तांदूळ धुवून सुकवून घ्या थोडे आणि त्या तांदूळांची आपल्याला शिवपिंड बनवायची आहे. तांदूळ हे स्वच्छ असावेत, त्याच्यात जाळं आळं नसावं, खडे वगैरे नसावेत. अखंड तांदूळ आपल्याला चांगले तांदूळ जे असतात ते घ्यायचे आहेत आणि ते धुवून आपल्याला शिवपिंड बनवायची आहे. अशा पद्धतीने करा. भेटली तर वाळूनेच करा, नाहीतर मग आपण तांदूळाने शिवपिंड बनवू शकतो. तर अशा पद्धतीने हे बरेचसे प्रश्न होते, त्यांचा मी उत्तर देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि उपवास सोडायला जेवढं सात्विक तुम्हाला खाता येईल तेवढं सात्विक खायचा प्रयत्न करा. आमच्याकडे पुरणाची पोळी केली जाते, त्यामुळे सांगेल तुम्हाला पण गोड गोडधोड जो पदार्थ असेल तो तुम्ही नैवेद्याला दाखवायचा आहे, तर तो नैवेद्य आपणच ग्रहण करायचा आहे. जेव्हा जे आपलं शिवपिंडीचं किंवा जी पूजा असते, मांडलेली जी पूजा असते, तिथे आपण दुसऱ्या दिवशी आरती करायची, पूजा करावी, हळदी कुंकू आपल्याला व्हायचे, क्षमा मागावी तिथे जी आपण पाठ मांडणी करणार आहे तिथे दुसऱ्या दिवशी. आणि नंतर मग ही सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर, आरती वगैरे केल्यानंतर तिथे नैवेद्य आपण दाखवायचा. भलेही तो तुमच्या घरात जर गणपती बाप्पा येत असणार, माझ्यासारखं असेल तुमची पण कंडिशन, कारण गणपती बाप्पांची स्थापना असते आणि हरतालिकेचं उत्तर पूजा असते, त्यामुळे धावपळ होते. तर तुम्ही साधा तुम्ही दही भात, दूध भातचा नैवेद्य तिथे दाखवला तरीही चालेल आणि पूजा मांडणी आपण उचलून घ्यावी आणि ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे, अशा पद्धतीने करू शकतात. किंवा आपलं जे तांदूळ असतील ते जलचर प्राणींना पाण्यात जातील, पण जर वाळू असेल तर ती आपल्या कुंड्यांमध्ये देखील आपण टाकू शकतो. जर तुमच्या घरात रोपटे लावलेले असतील, कुंड्या असतील तर तिथे तुम्ही टाकू शकतात. अशा पद्धतीने करावं. तर साधी आणि सोपी पद्धत आहे अगदी, आणि अशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकतात. तुमची तब्येत सांभाळून तुम्हाला उपवास करायचा आहे. तर चला, ही होते बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं. बऱ्याच महिलांना हे प्रश्न होते आणि त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी नक्कीच इथे प्रयत्न केला. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.